आज काय झालं माहिती आहे का? आज आहे गुरुवार आणि मला असतो गुरुवारचा उपवास स्वामी समर्थांचा. तर मी उपवास सोडण्यासाठी बसणार होते. बाळा पिल्लू गेलेलं होतं बाहेर, त्याच्यामुळे मी एकटीच होती. मग एकटी असल्यामुळे मला करमत नव्हतं, म्हणून मी चला मोबाईल बघत बघत आपण जेवण करून घेऊया. मग सगळं सामान घेतलं सोबत, जेवणाचं जे जे साहित्य लागते ते सगळंच घेतलं. हां, पोळी भाजी भात भाजी जे काय असतं ते घेतलं आणि सोबत मला गोड खायचं होतं, त्याच्यासाठी मी गुलाबजामुन बनवलेले होते आणि आईस्क्रीमसुद्धा फ्रीजमध्ये होती, तर ते सोबत घेतलं. आईस्क्रीम फक्त फ्रीजमध्येच होती आणि मी फ्रीजच्या बरोबर बाजूला बसले की माझ्या हाताला यावं, उपवास सोडताना उठायची गरज पडू नये म्हणून. आणि मग जेवण चालू असतानाच मी एका हाताने जेवण करत होते आणि एका हातानं रील्स बघत होते, स्क्रोल करत होते वर एक हाताने, म्हणजे दोन्ही हात माझे बिझी होते आणि बघण्यामध्ये डोळेही बिझी होते. मग मी जेवण झालं माझं, पूर्ण जेवण झालं आणि शेवटी मला आईस्क्रीम खायची होती आणि गुलाबजामुनसुद्धा खायचे होते. मग जेवण झाल्याच्यानंतर माझ्या त्या आठवणीतूनच गेलं, मला <laughs> गुलाबजामुन पण खायचे आहेत, आईस्क्रीम पण खायचे का, तर माझं पूर्ण लक्ष मोबाईलमध्ये होतं, मी ते रील्स बघत होते, त्यात खूप बिझी होती की माझं जेवण झालं, मी हात कधी धुतला हेही माझ्या लक्षात नाही आलं. मी हात धुतला आणि हात धुतल्याच्या नंतर अशी बसले, बसल्याच्यानंतर मला आठवलं की मला काहीतरी विसरल्यासारखं वाटते आणि बाजूला बघितलं तर गुलाबजामुनचा डबा होता. असं डोक्यात मारून घेतलं आणि म्हटलं अरे यार, या मोबाईलने माझी गुलाबजामुनही राहिली खायचे आणि आईस्क्रीमही राहिली खायची. बघितलं, असं होतं मोबाईल बघत बघत जेवण केलं ना की मग सगळंच राहून जातं. तुम्हालाही होतं का असं?